महिला शक्तिशाली, महाशक्तिशाली दुर्गा माता मंदिर, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, बिलोलीतील नावाजलेले हनुमंतांचं मंदिर, तसेच
तिकडे कुठे टाकली? नहीं नहीं नहीं, यहाँ पे आगे से.
आदर्श दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर, आदरणीय भक्तांचे पाठीशी असलेले आदरणीय नरेंद्रजी महाराज, गौतम बुद्ध आणि ज्या नावाने प्रचित असलेले आपल्या बिलोली शहर आहे असं नवाब सरफराज खान साहिब मस्जिद, या तमाम माझ्या तीर्थक्षेत्रांना माझा प्रणाम. अखंड हिंदुस्थानच्या राजदैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, ज्यांनी महिलांसाठी, मुलींसाठी शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी वाहिले असे आमचे आदर्श सावित्रीबाई फुले, तसेच या समाजातील तमाम माझे थोर विचारवंत, या सर्वांना माझा तीर्थरूपी प्रणाम. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित संपूर्ण नेतेगण आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या समोर असलेल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळींना, आगामी होणाऱ्या भावी नगराध्यक्षाच्या बहिणीचा मानाचा मुजरा सर्वांना.
तू इतकं दिलं आम्हा, हे कधी सरावं? तू इतकं दिलं आम्हा, हे कधी सरावं? तुला देव म्हणावं की तुला भीमराव म्हणावं? या तमाम माझ्या भीम सागरांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मायबाप, आज आपण इथं का थांबलो आहोत, आपण इथं का आहोत हे सांगायची गरज नाही. आज आपल्या गावाचा विकास करायचा आहे. आपल्याला आपल्या बिलोली शहर विकसनशील बिलोली शहर बनवायचं आहे. त्यासाठी आज मी इथं बोलायला आलेली आहे. मायबाप, आपल्या बिलोली शहराचा विकास झाला का हे कुणाला माहित आहे? हे सर्वांनाच माहित आहे. तरीही आज या बिलोली शहरामध्ये थोडाही विकास झालेला जाणवत नाहीये. का? कारण या बिलोली शहरामध्ये विकास करणाऱ्या व्यक्तिमत्वच नाहीये. म्हणून मला म्हणायचंय, आज एक युवती आहे, आज एक युवा बोलते. आज आपल्या बिलोलीमध्ये महिलांसाठी काय झालेलं आहे? आज विकास नाहीये गावाचा. आपल्या या गावामध्ये चांगलं महाविद्यालय नाहीये, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. का नाहीये महाविद्यालय? त्यासाठी प्रयत्न करावं लागतं. म्हणून मला म्हणायचंय की आपल्याला शिक्षणासोबतच गावाचा विकासही करायचा आहे. या गावामध्ये उद्योग नाहीये. आज महिला बघतो आपण मोलमजुरी करायला जातात. माझ्या माता भगिनींना, आपल्याला वाटते की नाही आपली मुलगी शिकावी, आपली मुलगी चांगल्या पदावर जावं, पण आज या गावामध्ये एकही महाविद्यालय, त्यामुळे ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. मायबाप, मला इतकंच म्हणायचं आहे की आज आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आपल्या लेकी बाळाला शिकवलं तरच सगळं काही आहे. म्हणून म्हणायचं आहे, आज युवा वर्ग आहे, आज युवा वर्ग बेरोजगार आहे. का बेरोजगार आहे? कारण गावाचा विकास झालेला नाहीये. म्हणून विनंती आहे संपूर्ण युवा वर्गाला, ही मी शाश्वती देते की जर तुम्ही आम्हाला निवडून दिला तर तुमच्या लेकराच्या हातामध्ये पेन द्यायचं काम मी करेल. कारण आपल्याला कोणी येणार नाही बघायला, आपल्याला औरतचं कोणी मदत करायला येणार.
नाही, कोणी म्हणणार नाही आपल्याला की शिका म्हणून. पण आज मी तुम्हाला सांगते की आपल्याला आपला मुलगा आपल्याला घडावा लागेल. त्यासाठी म्हणते की आज एका युवा वर्गाला निवडून द्या. माय बापा, आज गावचा विकास बघतोय आपण, पण काय आहे, आज महिला बघतो आपण. मला विनंती करायची आहे आदरणीय महोदयांना की आज बिलोलीतली महिला ही सक्षम आहे. का सक्षम आहे? कारण आज लाडकी बहीण आमचे तटकरे जी आदिती ताई आहेत, महिला व बाल विकास मंत्री, आज त्यांच्या सहयोगानं आज घरोघरी लाडकी बहीण योजना राबलेली आहे. या लाडकी बहीण योजनेतून प्रत्येक महिला आपल्या लेकराचं शिक्षण करू शकते, घरोघरी उद्धार करू शकते. आपल्याला कुठलं हॉस्पिटलचं काम असेल तर ती महिला याच आपल्या पैशातून करू शकते. माय-बाप, आपल्या या समाजामध्ये एक चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय इंद्रजित आदराव तुर्भे हे आहे. आपल्याला हा माणूस माहिती आहे. आज पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर कोणालाही विचारा, हा अपशब्द बोललेला माणूस आहे का? आज यावर आरोप लावतात की हा जातीवादानं बोललेले आहे. मला सांगा, तुम्हाला वाटतं का जातीवादानं बोललेला असेल? माझ्या मायबापांना तुम्हाला विनंती आहे की अशा नेतृत्वाला निवडून द्या की ते नेतृत्व तुम्हाला अजरामर तुम्हाला भेटेल. रात्री अहोरात्री हा इंद्रजित तुर्भे तुमच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहतो. म्हणून मला विनंती करायची आहे सर्वांना की आज आपल्याला घड्याळ, आपली निशाणी ही घड्याळ आहे आणि घड्याळी समोरचं बटन दाबून आपल्याला यांना प्रचंड मताने विजयी करायचा आहे. मायबाप, आज महिला जे सिंगल पॅरेंट आहेत, जे डिव्होर्सी आहेत, ज्यांच्या पतीचा निधन झालेला आहे, ती महिला काय करावं? ती महिला काय करावं? आपला एक छोटा लेकरू बाळ असतं, त्याला शिकवा की त्याला मोलमजुरी करू घालावं. म्हणून मला विनंती आहे की आपल्या बिलोलीमध्ये महिलांसाठी एक लघु उद्योग राहिलाच पाहिजे, कारण महिलांना पण पैशाची जरूरत असते. त्यामुळं मला म्हणायचंय, एवढंच मला म्हणायचं आहे की आज माझ्या महिलांसाठी मला कळकळीची विनंती आहे की आपल्याला सर्वांना निवडून द्यायचं आहे. म्हणून म्हणते मी. आणि आजकालचा प्रकार आपण पाहिलेला आहोत, महिला सुरक्षा. मला सांगा, दिवसा ढवळ्या कोणी महिलेला नेतात का? आज हे बिलोलीमध्ये घडलेलं आहे. मायबाप, मला एकच विनंती करायची आहे, बिलोलीमध्ये जर महिला सुरक्षा असेल, महिला सुरक्षित असेल तरच बिलोली सुरक्षित होऊ शकते, विकसित होऊ शकते, त्याशिवाय विकसित होऊ शकत नाही. आणि एकच बार म्हणायचं आहे, बिलोलीमध्ये महिलांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्याला निवडून द्यायला पाहिजे. का का हिंमत होते सर्वांची? का हिंमत होते एका दिवसा ढवळ्या महिलेला घेऊन जायची? का? मला हा प्रश्न विचारायचा आहे. मायबाप, रावणानं सीताला नेलं होतं, पण अख्ख्या हनुमंताची सेना कशी वाचवली ना, तसं आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे सगळे माझे उमेदवार, सगळे माझ्या पक्षाचे मुलं वाचवलेले आहेत. म्हणून म्हणायचंय, या बारीला जर कुठल्या बिलोलीमधल्या कोणत्याही महिलेवर जर अत्याचार किंवा कुठल्याही महिला जर कोणी जर असा डोळा उघडून जर बघितलं तर त्याचे डोळा काढून टाकायची ताकद आमच्यात आहे. मला बाबांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या लेकींना शाळेला पाठवता, तुम्ही तुमच्या सुनांना बाहेर पाठवता, बाहेरची दुनिया दाखवायचं तुम्ही स्वप्न बघता, पण या स्वप्नांना आपल्याला कुठंतरी बघावं लागेल. म्हणून मला विनंती आहे सर्वांना की आज आपण आपल्या महिलांना एक न्याय देण्यासाठी मायबाप आपल्याला निवडून देणं, आपल्या या पक्षाला निवडून देणं गरजेचं आहे. आज आपल्या जिल्ह्याचे नेतृत्व असलेले, युवा नेतृत्व असलेले आदरणीय मिनलताई खतगावकर उपस्थित आहेत. त्यांना विनंती करायची आहे की आज आपल्या महिलांसाठी दोन शब्द बोलावं. म्हणून मी आज आपण भरपूर ठिकाणी बघतो की आज महिला कुठल्या कुठपर्यंत गेलेल्या आहे. का मग आम्हाला, आम्ही का जाऊ शकत नाही? एक महिला मुलगी, एक महिला पुढे जात असेल तर तुम्ही का डावलून घेता? हा, का डावलून घेता? हा मला प्रश्न विचारायचा आहे. म्हणून मला तमाम माझ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तींना कळकळीची विनंती करायची आहे की आज आम्हा सर्व उमेदवारांना, अहो आमच्या सगळ्या समाजातील उमेदवार आहेत, काठीला घोंगडा घेऊन द्या की, मला बी जत्रेला येऊ द्या की. माझ्या या तमाम बांधवांना नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही काठी आणि घोंगडं घेऊन जायची आम्ही तयारी ठेवतो. म्हणून मला तमाम माझ्या संपूर्ण बंधू भगिनींना, माझ्या माय माऊलींना कळकळीची विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय इंद्रजित राजराव तुडमे आणि
हॅलो हॅलो. आता या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री, माजी खासदार आदरणीय भास्कर पाटील खतगावकर साहेबांचा या ठिकाणी आगमन झालेले आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजितदादा पवार तुम आगे बढ़ो, नवाब मलिक साहब तुम आगे बढ़ो, भास्कर पाटील तुम आगे बढ़ो.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय इंद्रजित यादवराव तुडमे आणि संपूर्ण नगरसेवकांना, होणाऱ्या नगरसेवकांना भरघोस मताने निवडून द्या आणि नक्कीच आम्ही तुम्हाला शब्द देऊ की आपल्या गावाचा विकास करू आणि बिलोली सारख्या एक छोट्याशा शहराला आम्ही पुढे नेऊ. एवढं म्हणून मी इथंच थांबते. जय हिंद, जय भारत.